नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आता मी तुम्हाला एक कास्यथाळी फूट मसाज मशीनविषयी थोडक्यात माहिती सांगतो. आता हे गोल गोल फिरत आहे, ही 16 इंची कास्यथाळी आहे आपली. आणि याच्यात हे जे डिस्प्ले आहे ते टायमर आहे आणि खाली जे एक दिसत आहे ते काउंटिंग आहे, म्हणजे किती कस्टमर झाले, काय झाले याची संपूर्ण माहिती मिळणार. आता ताटावर आपले 14 ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत आणि वाटीवर 12 आहेत, असे टोटल मिळून 26 ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत. आणि दुसरं म्हणजे हा रोलर जो आहे तो हा ॲडजस्टेबल आहे, असा आपण वर खाली बसवू शकता. आणि ह्याच्यात वेगळं सांगायचं झालं तर आपल्या थाळीची थिकनेस आणि जी क्वालिटी आहे ते आपल्यासमोर मी आज सांगणार आहे थोडक्यात. आता ही जी समोर थाळी दिसत आहे ही याच्याखाली एक लोखंडाची प्लेट असते, सपोर्ट प्लेट, तीच आपण हेवी टाकलेली आहे, जेणेकरून कस्टमरनी जर जोरात दाब दिला थाळीवर असा तर ती मोडणार नाही. यासाठी आपण तुम्हाला दाखवत आहे ही प्लेट बसवलेली. ही जी लोखंडाची प्लेट आहे याची थिकनेस ही पाहू शकता आपण, पूर्ण हेवी अशी ही प्लेट या थाळीच्या खालच्या साईडला बसवलेली असते. आता तुम्हाला ती दाखवतो मी थोडक्यात कुठं बसलेली असते ती. हे आता हे ताट असतं असं, याच्या खाली बसलेली असते ती. आणि या पण मशीन आपल्या विक्रीसाठी तयार होत आहेत आणि दिवाळीनिमित्त खास ऑफर ठेवलेले आहेत आपण. आणि आपली ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. आणि या मशीनचे फायदे मी थोडक्यातच सांगणार आहे. आता एक कास्याच्या थाळीने तळपायाला मसाज का करावा? आता आपण आज दिवसभर काम करून थकलेला असतो, तर आपल्याला थोडा आराम हवा असतो. तर आपण असा संध्याकाळच्या टायमाला झोपताना असा मसाज घेतला, खोबऱ्यावर खोबरेल तेल, तीळ तेल, मोहरी तेल, एरंडेल तेल असे वेगवेगळे तेलाचे फायदे आहेत. त्या तेलाने तुम्ही जर मसाज केला तर तुम्हाला याचा फायदा भरपूर होऊन जातो. आता खोबरेल तेलानं मसाज घेतला, आता हे काय झालेलं आहे तुम्हाला मी सांगतो. हे 5 मिनिट क्लॉकवाईज फिरले, तर अँटी क्लॉकवाईज फिरलेले आहे मशीन ही. आता खोबरेल तेलाचा मसाज घेतल्यावर काय होतं मी हे थोडक्यात सांगतो तुम्हाला. खोबरेल तेलानं मसाज घेतलं की आपल्या शरीरात लवकर मुरलं जातं, त्याच्यामुळे झोप चांगली लागते. आणि दुसरं आहे ते गाईचं तूप. गाईचं तुपानं घेतलं तर रोगप्रतिकारशक्ती वाढते, BP sugar ते नसेल तर ते कंट्रोलमध्ये राहतं.
आणि मधुमेहाचा त्रास पण कमी होतो याने. आणि मोहरीचं तेल आहे ते टाचा ते चिरलेल्या असल्या, पायाच्या भेगा पडलेल्या असल्या तर त्या कमी होतात मोहरीच्या तेलाने. आणि एरंडेल तेलाचा जर मसाज घेतला तुम्ही तर पाठदुखी ते कळंबीळ मारत असेल तर तेच थांबते, पाठीचा तुम्हाला आराम मिळतो त्या मसाज केल्यावर तेलाने. आणि तीळ तेल हे असतं, हे उष्ण असतं, हे थंडीच्या दिवसात खास करून मसाज करायचं. असे तेलाचे पण फायदे भरपूर आहेत. आपण मशीनसोबत हे पोस्टर आणि म्हणजे याची सगळी संपूर्ण माहिती आपण कस्टमरला देतो आणि मशीनसोबत पूर्ण मार्गदर्शनसुद्धा मिळतं. कस्टमर कसे हँडल करायचे काय, किंवा मशीनविषयी पण संपूर्ण माहिती मिळून जाते तुम्हाला. आणि अशा पद्धतीने ही मशीन आहे आपली, आपण पाहू शकता. पूर्ण फिनिशिंग पण बघा, क्वालिटी बघा, या सगळ्या गोष्टी कुठं वाकडी तिकडी फिरत नाही थाळी आपली, पूर्ण प्लेन. आणि दिवाळीनिमित्त खास ऑफर ठेवलेले आहेत. आपली ऑर्डर लवकरात लवकर बुक करा आणि 4च दिवसात घरपोच मिळवा. संपूर्ण भारतात घरपोच सुविधा आहे उपलब्ध आणि 50 किलोमीटर फ्री सर्व्हिस आहे आपली. आणि दिवाळीनिमित्त ऑफर ठेवलेली आहे आपण फक्त 21,000 कारखान्यातून घेऊन गेले तर, आणि घरपोच डिलिव्हरी म्हटली तर 23,000ला आहे. या संधीचा लाभ घ्या आणि आपल्या मशीन लवकरात लवकर बुक करा. धन्यवाद.